तर जय शिवराय पब्लिक, मी आकाश शेजूळ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. हो, ब्लॉग आज <coughs> मोठा काढायचं कारण एकच होतं, कारण ही मुमेंट माझ्यासाठी पण म्हणजे स्पेशल आहे. आणि म्हटलं आपल्या फॉलोअर्सना पण, जे समजा आपण ब्लॉगमध्ये फक्त एका मिनिटाचं एका दिवसाचं दाखवतो, तर तेच आज आपण मोठ्या मोठ्या म्हणजे व्हिडिओमार्फत सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे एक खुशी आहे माझ्यासाठी की एवढी मोठी गाडी मी घेतोय, एवढी म्हणजे तशी छोटीच आहे पण मग माझ्यासाठी खूप मोठी गाडी. आणि ही गाडी पहिली <coughs> का जी मी म्हणजे नवी घेतोय. याच्या आधी दोन गाड्या घेतलेल्या होत्या पण त्या सेकंडच होत्या, आणि नवी गाडी माझ्या फॅमिलीत पहिली म्हणजे पहिल्याच वेळेस येते, त्याच्यामुळे ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणून याचा एक मोठा ब्लॉग बनवला आहे मी. तर गाईज, आम्ही कावाचे रेडी झालेलो आहे.
अय
<coughs> हे ना थोडं लक्ष नका देऊ, तब्येत खराब आहे जरा.
अय
आणि हे जे चपला उचलायला राहणार आहे आपल्या. अजून तुम्हाला एक जण दाखवतो.
अय, एक काम कर ना.
आणि जी बॅग सांभाळायला राहणार आहे पैशाची, हा ती बॅग सांभाळणार.
अय, मी काय म्हणतो ते
म्हणजे आता आपण मोठे लोक झालो आहे का नाही?
ही पॅन्टीवर ही शर्ट लय भारी दिसतात यार. मग ही पॅन्ट दी नाही, शर्ट दी.
मग आता मी पॅन्ट काढू का? हा मला पॅन्ट काढायला लावतो आता.
अरे खरं ना, काहीतरी दे ना.
अरे आंघोळ कर तू.
मग मी जर ती वयचे घातले तर लय कडक दिसत.
हे बुरशे.
A few moments later.
तर गाईज, सगळे आम्ही रेडी झालोय, आता निघायच्या तयारी दे. बाय कायला आत्ताची तर सुरुवात आहे ब्लॉगची. बाय काय. तर मित्रांनो, कशी वाटली आपली सावळी लक्ष्मी? इंस्टाग्रामवर बघितलीच असेल तुम्ही. तशी तर डिलेवरी म्हणजे कालच होती गाडीची, पण मग काल संध्याकाळी भेटणार होती. मग त्यांना म्हटलं संध्याकाळी नकाच देऊ, जवळपास संध्याकाळी जर दिली असती तर आपले व्हिडिओ फोटोज व्यवस्थित नसते आले गाडीचे. त्याच्यामुळे डायरेक्ट डॉक्युमेंट प्रोसेसिंग सगळं ओके करून गाडी डायरेक्ट आज म्हणजे आज सकाळी डिलिव्हर होईल. सकाळी म्हणजे तरी दुपार होईल आपल्याला. आता जवळपास मामाच्या घरी आलेलो आहे आणि इथून आता निघू थोड्या वेळाने. तर चला ब्लॉग पूर्ण बघा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी. ऍक्च्युली पेट्रोलचा असा विषय आहे का गाडी तिसऱ्याची आणली, लय हाल झाली गाडी येत बघायला. आता तसा आवाज तर काही क्लिअर येत नसेल, पण बघा ऍडजस्ट करून घ्या तुमच्या भावाला. चला पेट्रोल टाकू आता. तर पेट्रोल टाकून लगेच आलो हार घ्यायला. तसा हार तर काही मनासारखा भेटला नाही, आता याच्यातच ऍडजस्ट. तर मित्रांनो, फायनली आपण शोरूमवर पोहोचलोय काटकसर करून. हे काय सुझुकी, अरे हे समोरच.
हे शोरूम आपल्या वाळूजमध्ये आहे. तसं मम्मी ते आधीच आलेले होते शोरूम मध्ये, पण म्हणलं एक एंट्रीचा व्हिडिओ घेऊन टाकू. फक्त मम्मीची सिग्नेचर बाकी होती आणि पहिली गाडी म्हणल्यावर आनंद तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आणि ह्या मुमेंटसाठी मम्मीने किती कष्ट केले मला चांगलंच माहित होतं. एक टाइम होता जेव्हा माझी मम्मी 5 किलोमीटर पायी चालत जायची आणि आज एक टाइम आहे तिसरी गाडी घरी येते. जाऊ दे, जास्तच इमोशनल होतंय का? जाऊ दे, तुम्ही गाडी बघा राव किती भारी दिसतीये. पहिली गाडीच्या मम्मीच्या हातानेच उद्घाटन केलं. तशी गाडी छोटीच आहे पण आनंद कार सारखा होता, कारण एक मिडल क्लास मुलगा चांगलाच समजू शकतो ही भावना. तर मित्रांनो, आता शोरूम मधून गाडी काढून इकडे आणलेली आहे आम्ही शूट करण्यासाठी. गाडी बघाच तुम्ही एकदा. अरे फेवरेट आहे आपली भैया, विषय नाही. स्कूटी क्षेत्रातील सुका पाटील आहे, कारण पेट्रोल डायरेक्ट पितो, 40 ते 45च्या ॲव्हरेज येईल. तर मित्रांनो, आत्ताच फोटो शूट करून आम्ही निघालोय.
एवढा पैसा
आता जरा जरा चहा पाणी प्यायचे म्हणून राहिले पोरं.
नाही.
इकडे पाहिजे की चहा, जरा चहा पाणी प्यायची आहे पोरांना.
ओके, मला तर पैकी मला खूप भूक लागली, चहा पाणी नाश्ता करणार.
चहा पाणी नाश्ता घेऊ म्हणलं आता थोडाफार. तर चला, अजून व्हिडिओ बाकी आहे, अजून पूजा बाकी आहे गाडीची. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. त्यानंतर घरी आणल्यावर मम्मीने आणि मामीने मस्त पूजा करून घेतली गाडीची. आणि आपली गाडी पूर्ण कॅश असल्यामुळे आपल्याला हप्त्याचं पण ताण नाही आता. तर मित्रांनो, इथपर्यंत कोण कोण व्हिडिओ बघतंय त्यांनी कमेंटमध्ये एक हार्ट टाका बरं. म्हणजे मला पण समजेना आपले व्हिडिओ नेमकं कोण कोण पूर्ण बघतं. I hope guys हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye guys.